कोण आहे? पुंडलिक राय. त्यांनी सांगितलं, भवसागर तरतानी काही चिंता करू नका. तो पैल उभा दाता आहे, तो दाता तुम्हाला कतेवर कर ठेवलेला दाता म्हणतो, इतकंच पाणी आहे, भिवू नका, या इतकंच पाणी आहे, मी तुम्हाला पार नेणार आहे. बसा या नावाच्या नौकेमध्ये आणि नामाच्या नौकेमध्ये बसून तुम्हाला तिथे नेणार आहे, जिथे वैकुंठामध्ये संतांचं घर आहे, तिथेच तुम्हाला नेणार आहे. हे संतांचा दाखवलेला मार्ग आहे. जो कोणी या मार्गाचा अवलोकन करेल तो जीव कधी भटकणार नाही, या मायेमध्ये गटकाळ्या खाणार नाही माऊली. मग त्या संतांना अनन्य शरण जावं आणि त्या संतांना अनन्य शरण गेलं की त्यांच्याशी काहीतरी नातं जोडावं. जसं एखाद्या श्रीमंताशी आपलं काही काम असेल तर त्यांच्याशी नातं जोडावं, म्हणावं तुम्ही आमच्या सख्याच बहिणीच्या नंदाचे नंदई आहात, आमचं आणि तुमचं नातं लागतं. मग जर असं आपण म्हणलं तर ते आपल्याला जवळचे होतात. आणि मग आपलं काही काम पडलं तर समर्थाचे घरी सकळ संपदा, नाही त्रुटी कदा कासयाची. अरे हे तर लौकिक श्रीमंत झाला, पण जे खरे श्रीमंत आहेत संत, त्यांच्याशी नातं जोडावं, त्यांना माझं म्हणावं. जर आपण त्यांना माझं म्हटलं तर ते